मी इमानदारीनं मराठ्यांचं काम करतो ही मी चूक केली. माझ्या समाजावर माझी निष्ठा आहे ही चूक आहे माझी. मी माझ्या समाजाला दैवत मानलं ही चूक आहे. मला वाटतं माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजे ही चूक केली मी. म्हणजे तुम्हाला फुटलो तर मी चांगला आणि नाही फुटलो तर मध्ये टाका. फडणवीस साहेब जेलमध्ये सडन आयुष्यभर पण तुमचं स्वप्न कवा साकार होऊ देणार नाही मी. भाषा काय छत्रपतींचे विचार घेऊन चालते आणि आई बहिणीवरून बोलला म्हणून एस आय टी. म्हणजे तुझ्या आई बहिणीबद्दल बोललो तर एस आय टी आणि आमच्या त्या आई बहिणीला विजत नाही का? कोणत्या दुनियेत जगतोय तू? आणि छत्रपतीचे विचार तुम्ही कोण शिकवणार आहे आम्हाला? मला माहित नाही त्या उपोषणाच्या काळात बोललंय असं सतरा दिवस पोटात पाणी नव्हतं, अन्न नव्हतं, उपोषणात चिडचिड होती. फडणवीस साहेब तुम्हाला नाही कळायचं उपोषण म्हणजे काय. आमच्या मराठ्यांच्या जीवावर तुम्ही त्या राजगादीवर बसलेला आहे. तुम्हाला नाही कळायचं उपोषण म्हणजे काय, त्याग म्हणजे कशाला म्हणते. तुम्हाला उपोषण म्हणजे काय जर बघायचं असलं ना, फक्त आठच दिवस माझ्या शेजारी येऊन बसा, उपोषण करा, मग उपोषण काय तुम्हाला कळत. तुमच्या कुंकून कुंकून हवा बाहेर निघाल तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि तुमची ढेरी कुंकरची टाकली तिचा मेळ नाही लागायचा. तुम्हाला योगा करायची सुद्धा गरज नाही. मला ते म्हणते शिरत सापडणार, म्हणलं शिरत नसत्या नाहीत माझ्या अंगात. एका डॉक्टरने तर माया शिर म्हणून हाडकालाच लावली आणि हात फुगल्यावर म्हणतो हुकलं का कान बुवा. फडणवीस साहेब तुम्हाला नाही कळायचं उपोषण म्हणजे काय. त्या उपोषणात झालंय असं मी माता भगिनीला मानतो म्हणून त्याच वेळेस जर नजर चुकीन झालं असलं ते लक्षात सुद्धा राहत नाही त्यावेळेचा प्रकार. तरी मी दिलगिरी व्यक्त केली, कारण मराठ्यांचं मन मोठं आहे आणि मराठ्यांची संस्कृतीच ती आहे. मी दिलगिरी व्यक्त केली, पण तुमच्या आई बहिणीवर बोलल्यानं तुम्हाला एवढं लागलं म्हणजे तुमच्या घरातली ती आई बहीण आणि आमची ती आई बहीण नाही. आंतरवालीच्या माता मावल्यांच्या डोक्याच्या चिंदड्या चिंदड्या केल्या त्यावेळेस नाही का फडणवीस साहेब तुम्हाला त्यात आई बहीण दिसली तुमची? तुमच्या घरातल्या आई बहिणीला विज्जत आणि आमच्या आई बहिणीला विज्जत नाही. बंदुकीच्या दस्त्याने डोक्याच्या चिंदड्या केल्यात मावल्यांच्या, पन्नास पन्नास टाके पडले त्या आई बहिणीला. त्यात नाही का फडणवीसांना आई बहीण दिसली? स्वतःची ती आई बहीण आणि आमच्या आई बहिणीला विज्जती नाहीत काय? आम्हाला या राज्यात प्रतिष्ठा नाही आहे का? आम्हाला काहीच अस्तित्व नाही का या राज्यात? आमची ती बाई आणि तुझी ती आई बहीण. कोणतं राज्य चालवतो तू? धमक्या कोणाला शिकवतोय? माझ्याशी नीट राह, नाही तुझा उलटा सुलटा कार्यक्रम केल्याशिवाय मी सोडणार नाही तुला.
आमच्या त्या अंतरवालीच्या बहिणीच्या पायात नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात गोळी शिरली. त्या मुलीच्या पायातून गोळी काढताना दीड लिटर पेक्षा जास्त पाणी निघाले. देवेंद्र फडणवीसांना त्यात नाही काही बहीण दिसली त्याला. आवाज आव बोलायची भाषा आम्हाला सांगतो. काम तसं करावं लागतं तेव्हा सन्मान समोरचा देतो. आमच्या पोराच्या पोटात गोळ्या शिरल्या. लीलावती हॉस्पिटलला ऍडमिट केलं मुंबईला. तेरा ते तेरा गोळ्या पोटात आहेत. त्या पोराला जेवण सुद्धा करता येत नाही. देवेंद्र फडणवीसला त्याच्यात नाही काय बहीण दिसली. आमच्या माता माऊलीच्या पायात त्या गुडघ्यात गोळ्या शिरल्या. तिला आत्ताही शेतात जाता येत नाही. तुझ्यामुळे वाटोळ झालं आमच्या आई बहिणीच्या संसाराचं. त्याच्यात नाही का तुला आई बहीण दिसली? आजही ती बाजार झोपून आहे. साडेतीनशे पेक्षा जास्त मराठ्यांच्या पोरांनी आत्महत्या केल्या आरक्षणासाठी. आमच्या आईच्या कंपाळाचा कुंकू पुसलाय. फडणवीसला त्याच्यात नाही काय बहीण दिसत. कोणाला शिकवतो छत्रपतीचे विचारतो. कोणतं राज्य चालायला निघालास? धमकीच्या आणि विचाराच्या भाषेत तुम्हाला शिकू नको. आजही त्या आमच्या भावाने आत्महत्या केल्या, त्यांच्या कंपाळाला कुंकू न राहिले त्या ताईच्या. त्या दोन वर्षाच्या लेकराच्या आईला विचारतात, आई आपले बाबा कुठे आहेत? काय उत्तर द्यायचं त्या आईने? फडणवीसला नाही का दिसत त्याच्यात आई बहीण? स्वतःच्या आई बहिणीला बोलल्याला इतकं लागलं तुला. सहा महिने झालं करोडोनं माझा मराठा समाज रस्त्यावर आहे. मी मुलगा म्हणून काम करतो त्यांचा, नाही सहन करणार. तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब आडव्या शिरू नका, नाही तर तुमचा नीट उभा सरळ करण्यास सोडत नाही मी तुम्हाला. मराठ्यांना जर अशी केली दडपशाही सुरू ठेवली तर यांचा पुरा राजकीय चोपडा साफ करायचा, यांचं आयुष्य भर कपाळाला गुलाल नाही लागू द्यायचं. आपल्या पोरांचा वाटोळा करणाऱ्याची माया दया करायची नाही, पक्ष कोणताही असू द्या. याला कोणी सांगितलं? आणि आता पुन्हा ट्रॅप रचतोय. कोणते व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग माझ्या व्हायरल करायला सांगितलं. हे प्रकाश आंबेडकर साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय. मला अधिकृत गुप्त माहिती मिळाली म्हणे यांचा सगळा I T sale कामाला लागला. हा फुटत नाही ना, याला बदनाम करून टाका, याचा गेम झाला पाहिजे. तू व्हिडिओ व्हायरल करणार, तू रेकॉर्डिंग व्हायरल करणार. काय नीच वृत्तीचा माणूस लागला तू या राज्याला. माझ्या आयुष्यातला सगळ्यात नीच माणूस बघितलेला देवेंद्र फडणवीस. इतक्या खालच्या दर्जाचा विचार ठेवणारी पैदा सुद्धा राज्यात नसू नये.
तू काय करणार आहे? तू जेलला टाकलं तरी मी भेट नाही, आणि तू व्हिडिओ जरी व्हायरल केले रेकॉर्डिंग ते एडिट का काय करू तरीही मी माझ्या समाजापासून एक इंचही लांब जाणार नाही. तुझ्या मुंडक्यावर बसून ओबीसीतून आरक्षण घेणार आहे. माझ्या समाजाला न्याय देण्यासाठी माझा समाज आणि मी खंबीर आहे. तुझ्या मदतीची नाही गरज आता आम्हाला. तुझे षडयंत्र खूप झाले. तू तर ते व्हिडिओ तो व्हायरल कर, मग सांगतो तुला. कुठून काही सापडून आणतो, आमचे लोक फोडितो, त्यांना मीडियाच्या माध्यमातून बोलायला लावतो. मराठा समाजाचे झालेली एक.